हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, तुमच्या फार छान छान कमेंट आल्या की स्वीटी नक्कीच नापास झाली असन म्हणून ती काही रिझल्ट सांगत नाही. तर बघा, काल तर होती पाच तारीख आणि आज सहा तारीख आहे बघा. तर काल एक वाजता निकाल लागलेला आहे आणि तेव्हा पांडुमामा ही सगळी घरी होती, म्हणजे सगळी नाही बरं का, फक्त पांडुमामा घरी होतं इथं जिंतीत. आणि कालचा कार्यक्रम म्हणजे नाही का, मम्मी कापण्या ही बनवत होती, तुम्हाला तर माहितीच आहे, मम्मीने व्हिडिओ टाकलाय. आणि तेव्हापासून काय नाही बघा, हीच चालू आहे रुखवताचं ही ती काम चालू आहे, त्यामुळे व्हिडिओ काय बनवणं झालं नाही. म्हणलं आता फ्री टाईम आहे, तरी पण ना इथं समोर मंडप टाकायचा आहे, त्यामुळे मम्मी साफसफाई करत होती. तिला म्हणलं ये व्हिडिओ घे, लई कमेंट येत होतं की स्वीटी नक्कीच नापास झाली असेल म्हणून काही रिझल्ट सांगा नाही. तर तुम्हाला फार उत्सुकता लागली आहे की स्वीटी नक्कीच नापास झाली असेल, तुम्हाला वाटतंय म्हणजे तुमचं नाही का, तुम्हाला माहिती आहे की स्वीटी नापास झाली असं तुम्हाला वाटतं ना. तर मी तुम्हाला आता माझा रिझल्ट सांगते आणि सांगते का तुम्हाला दाखवते पण. तर आणि फार छान छान कमेंट आल्यात की स्वीटीला फार घाई झाली लग्नाची, कळणच लग्न झाल्यावर संसार काय असतो. तर प्रत्येक मुलीला हा माहितीच असतो संसार काय असतो. आणि आत्ता काय झालं आणि चार वर्षांनी काय झालं, तर संसार ही संसारच असतो. तेव्हा पण तिला भोगायचंच आहे, आता पण भोगायचंच आहे. तर माझं लग्न जमलेलं जवळजवळ वर्ष झालं, नशीब आता मी बारावीत आहे, नाहीतर ना माझी आजी आजोबा काका काकी मोठं बारकं काका काकी त्यांचं तर प्लॅनिंग होता की माझं नववीतनंच लग्न लावायचं. तर माझ्या दोन लहान बहिणी आहेत बघा, त्यांचं तर एकीचं लग्न झालं नववीतनं आणि एकीचं झालं आता दहावीतनं. आणि तेव्हाच जेव्हा माझी लहान बहीण नववीत होती तेव्हा मी दहावीत होती, तेव्हाच माझ्यासाठी पाहून आलतं लग्नासाठी. मी नको म्हणलं, मम्मी पप्पांनी कसं तरी समजवलं नानाला आईला की आमच्या पोरीचं लग्न करायचं नाही. तेव्हा कुठं जाऊन माझ्या बारक्या बहिणीचं त्या नवरदेवाबरोबर लग्न लावलं, नाही तर तेव्हाच माझं कल्याण होतं. तरी नशीब मला बारावी तरी शिकवली, त्यांचं तर नववीतनं दहावीनंच लग्न झालंय, नाही तर त्यांच्या जागा आता मी असती माहिती का, दोन वर्ष आधीच माझं लग्न झालं असतं. माझ्या मम्मी पप्पांनी समजवलं की आमच्या मुलीचं लग्न काही करायचं नाही आताच, शिकवायची. ती म्हणले शिकवायची कशाला, नसन तसं, गावाकडचं तर तुम्हाला माहितीच आहे. मग मम्मी पप्पा म्हणले घरी का ठेवणं होईना, तरी नाही मला शिकवलं बारावीत. आणि दहावीत मला त्र्याहत्तर पॉईंट साठ टक्के होती, अकरावीत मला एकोणसाठ टक्के होती आणि आत्ता बारावीत मला पडलेत बघा साठ टक्के, साठ किती साठ टक्के. आणि फार लोकांना संशय होता की नापास झाल्याचं, तुम्हाला मी रिझल्ट दाखवते. हा आहे माझा बघा रिझल्ट, इथं नाव दिसते का, शिंदे स्नेहल विश्वनाथ. आणि जर तुम्हाला जर तुम्हाला ना संशय येत असेल की ही दुसऱ्याचा रिझल्ट दाखवते तर मी नाही का मी तुम्हाला माझा नंबर सांगते.
दुसऱ्याचा रिझल्ट दाखवायची काय गरज आहे या?
हां, ही बघा पी अठरा आठ त्र्याहत्तर सतरा, गुगलला जाऊन सर्च करा आणि मग बघा तुम्हाला जर खोटं वाटत असलं. आणि ही बघा,
कोणाला खोटं वाटू खरं वाटू काय स्पष्टीकरण द्यायची गरज आहे का इतकी?
ही बघा साठ टक्के हे दिसलं का? पास काय म्हणते त्याला, पास साठ टक्के दिसलं का? ही माझा रिझल्ट आहे पूर्ण. हा दिसला का? का अजून दाखवू कुणाला?
ब्लर ब्लर होत होत.
दाखवू का? घरी येऊन दाखवू का? का पेढे चारू? नाही, ती कमेंट आहे ना कुचकी कमेंट करणारी की नापास झाली असं असं चन तसं चन. तर तुम्हाला सांगते मी, तुम्हाला माहिती पण असन पेपर हां लग्न जमलेलं तर माझं वर्ष दीड वर्ष झालं. मग आता तुम्हाला माहिती लग्न जमल्या पुरीचं लक्ष अभ्यासात असणार का इकडं असणार, कार्यक्रम वगैरे नाही का. माझी सुपारी झाली ऑगस्टमध्ये है ना, त्याच्या अगोदर नियोजन ही आणि बोर्डाच्या आधीच है ना मम्मा, बोर्डाच्या आजारी नाही ॲडमिट होते मी आठवडाभर आणि पेपरच्या दोन दिवस आधी सुटून आलेली मी.
हम्म. आजारी पडले होते, आजारी पडले होते, आठ दिवस ऍडमिट होते. हम्म.
पेपरच्या अगोदर दोन तीन दिवस सुटून आलेली मी, दोनच दिवस आठवडाभर.
दोनच दिवस.
आणि त्याच्या आधी नाही का आजारीच होती. नंतर मग आठवड्याने हॉस्पिटलमध्ये नेलं, तिथून आठवडाभर ॲडमिट होती आणि नंतर डायरेक्ट पेपरला आलेली मी. आणि जास्त करून मी सारखं बारामतीला असायची, ही ती शूटिंगन गाण्याचं ह्याचं शूटिंगन, त्यामुळं जास्त काय अभ्यास केला नाही. आणि जेवढा केला तेवढ्याची साठ टक्के मार्क मला भेटले इथं. तर फार लोकांचं म्हणणं होतं की स्वीटी नक्कीच नापास झाली म्हणून रिझल्ट काय सांगा नाही. आणि एक अशी कमेंट आली, तुम्हाला मी दाखवते. नेटवर्क वातावरण लय बिघडले बघा, म्हणजे नाही का पावसाचं वातावरण आलं, आता तिथं एक वीज कडाडली, त्यामुळे नेटवर्क आहे नाही,
पाऊस झाला ना टिपका बारीक.
नेटवर्क काय नाही.
स्क्रीनशॉट नाही काढला काय? जाऊ दे, कमेंट करणारी करतच असतात.
ती ती जाऊ दे, ते काय काय असतात बघा डोक्यावर पडलेली, त्याच्यानंच कळतं त्यांचं आईबापाचं शिकवण त्यांच्यावर काय असेल मग नाही का.
आबाळ ओरडते, आबाळ ओरडते.
कारण लय बेकार कमेंट आली त्यामुळे मी म्हणते, ह्याच्या आधी मी कधी कमेंटवर व्हिडिओ बनवला नाही, पण एक कमेंट लय आली अशी की अशीच बिनलाजीन काय ते बिनडोकन काय नून बाय नून. आता नेटवर्क आहे ना ग, स्क्रीनशॉट काढला असेल ना. हां,
अगं ती कुठल्या लेवलची असते ती तरी विचार करणार तसली.
अगं माकड तोंडे मार्क सांग ना दातीच के ज्ञान ज्ञाने नापास झाली म्हणून सांगत नाही, लवकर सांग. ती आई बी तसली मेंटल ही ही करती बिनलाजावानी. आता हिचं काय पोटात दुखतंय, का हिच्या घरचं खातो आम्ही, हिच्या आईबापाचं खातो का? ही ती तीच असन बाया माणसं असो काय तिथं अन्नपूर्ण अन्नपूर्ण असं नाव आहे, पी फाईव्ह झेड काय नाही ते ना, ती जाऊ दे.
बाकीचं अजून अजून काहीतरी म्हणले ना, ती काहीतरी म्हणली ना, अजून काहीतरी आहे की.
अशी कमेंट आली.
<laughs> नाही ती कमेंट ती तिने लिहिलंय त्याच्यावरूनच ती कशी असून ती कळतंय ना.
हा, तिच्यावरूनच कळतंय की तिच्या आईबापाची तिच्यावर काय शिकवण असन. ही पार खालच्या लेवलची माणसं असतात अशी कमेंट करणारे, पार खालच्या म्हणजे त्यांना नाही चांगलं आहे, चांगल्यापेक्षा जास्त वाईट आल्या.
पण चांगल्या कमेंट आलेत ना तुला, चांगल्या पण आलेत. अशा कमेंट कर अशा कमेंटकडे लक्ष नाही द्यायचं.
तर
ज्या चांगल्या आलेत ना त्यांच्याकडे लक्ष द्यायचं की त्यांनी आपल्यासाठी चांगल्या कमेंट केल्यात, कॉंग्रॅच्युलेशन्स पण तुला म्हणलेत तू पास झाल्याबद्दल, माहिती नाही तरी सुद्धा.
ज्यांना माहिती झाली, एकच कमेंट आली कॉंग्रॅच्युलेशन की सोमादादांनी आम्हाला सांगितलं की पास झाले, साठ टक्के पडलं म्हणून. बाकीचे तोंड उचलून डायरेक्ट म्हणतात की नापास झाली म्हणून सांगत नाही, झाली म्हणून जणू काय ह्यांना करेक्ट परफेक्ट माहिती की नापास झाली. तर ह्यांना माहिती नसल्या ह्यांनी बोलू नाही ना.
त्यांची अपेक्षा नव्हती ग तू पास व्हावं म्हणून.
हा, अशी जळकुटी माणसं असतात. ज्यांनी अशा कमेंट केल्या त्यांच्यासाठी म्हणते की तुम्ही फार जळता माझ्यावर. आणि लग्न झालं, लग्न करती संसारच कळून, हा मग कळू द्या ना मग. आता कळायचं काय आणि चार वर्षांनी कळायचं, कळायचंच आहे ना, तीच व्हायचंय ना प्रत्येक पुरीच्या आयुष्यात तीच आहे. आता मी सोशल मीडियावर आहे म्हणून बाकीची माझ्या माझ्या बहिणीचं उदाहरण घ्या, एक नववीतनं लग्न झालं, एक आता दहावीतनं लग्न झालं. तुम्हाला तर माहितीच आहे, तुम्ही ओळखलं पण ते कुणाचं लग्न होतं आणि आम्ही गेलतो तिकडं, तुम्हाला तर माहितीच आहे, जास्त काय मी सांगत नाही. एका बहिणीचं झालं, म्हणजे चुलत बहिणी, माझ्या सख्या काय बहिणी नाही, सख्या चुलत बहिणीचं सांगते मी. एकीचं नववीतनं लग्न झालं, तिच्या जागा मी होती अगोदर, पण मम्मी पप्पांनी सांगितलं त्यामुळं मी वाचली आणि आता मला बारावी शिकवली. तर तुम्हाला तर काय एवढंच माहिती आहे की मी सोशल मीडियावर आहे म्हणून माझं बारावीतनं लग्न होते. आणि बाकीची जी नसते तर गरिबांची गाव, हा गावाकडे प्रत्येक गावाकडे तीच आहे. दहावी झालं की पुरीचं कुठं चांगलं स्थळ बघून लग्न करून द्यायचं. मग पोरगी ती कसं का नांदना, तिचं गाराणं ही काय नाही, ती नवरा जाणू ती जाणू. तरी बघा माझं तुम्हाला तर माहितीच आहे, जवळच जवळ आहे. माझ्या बहीण तर लय लांब लांब दिल्यात.
आता ते राहू दे, जाऊ दे, काय त्याचं बा घेणं देणं नाही आपलं.
नाही कमेंट येतात ना की नाही का कळण संसार कळण तर लय उड्या हाणतीन असन तसन, त्यांच्यासाठी म्हणते. काय तुम्ही बघत नाही का तुमच्या आजूबाजूची? आता झालं माझं जमलं, आता ह्यात काय तुटायचंय का, काय व्हायचंय का, ह्यात काय महागार व्हायचंय का? आता आता जमलं ही जमलं ना, मग सांगा, सांगूनच चुकी झाली का तुम्हाला? डायरेक्ट लग्नाला सांगायला पाहिजे होतं. आधी सांगितलंय दीड वर्ष, दीड दीड एक दीड वर्ष झालं मला लग्न जमलेलं, आणि तुम्ही अजून कमेंट करताय की एवढ्या लवकर लग्न करतील. शिक्षण ना, आणि शिक्षणाचं एक तर आता माझी सासूबाई पार्लर, सॉरी मी पार्लर करणार आहे, त्या ब्लाऊज वगैरे शिवतात. आता जेवढ्या माझ्या पाच साड्या आणल्या तर त्या सगळ्या त्यांनी घेऊन गेल्या, तर तिकडं ब्लाऊजही शिवून सगळं रेडी केलं आहे, ब्लाऊज त्यांनी शिवल्यात घरी. तर मग मी मला पण ब्लाऊज शिकवत्यात, ती करून मी मी पुढं पण शिकणार आहे.
हाय ना, शिकणारच आहे ना मग.
शिकणार आहे, शिकणार.
मग इथं बसून काय शिक.
आता ऍडमिशनची तयारी करायची ना, आता रिझल्ट आला म्हणल्यावरती.
हा आता बघा, ही खेडे भाग आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि गावाकडं कसं असतं तुम्हाला अजून सांगायची काही गरज नाही.
जे गावाकडचे आहेत त्यांना माहिती आहे. तुला चांगल्या चांगल्या कमेंट, आपली यूट्यूब फॅमिली सगळी आहे.
गावाकडचे त्यांना माहिती आहे.
ही जी अशा कमेंट करतात ना, ते आपली यूट्यूब फॅमिली नाही, ते अशीच आलेली असतात कमेंट करण्यासाठी.
ते हा मला काय करायचंय, मला काय करायचंय, मला युट्यूबचा पगार भेटतोय है ना.
त्याच्यामुळे त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नसतं. मी तुला अगोदरच सांगितलंय. हा पगार भेटतोय मग आपल्या यूट्यूब फॅमिलीमुळेच भेटतोय ना. मग जे अशी तेवढ्या पुरते आलेले असतात त्यांच्याकडे लक्ष नसतं द्यायचं.
हा
काय का बोलणार, जे आपल्यासाठी चांगल्या कमेंट करतात त्यांच्यासाठी बोलायचं असतं कधी पण. जे आपल्यासाठी कमेंट वाईट करते त्यांच्यासाठी कधीच नसतं बोलायचं. आपण चांगल्या कमेंटकडे लक्ष द्यायचं, वाईट कमेंटकडे लक्ष द्यायचं नसतं.
मग वाईट कमेंट कडे नाही लक्ष दिलं म्हणतात, मग काय लक्ष देऊ तीच
मी तुला व्हिडिओ व्हिडिओ बनवायला घ्यायच्या आधी सांगितलं होतं त्या कमेंटकडे लक्ष देऊ नको म्हणून. आपलं हाय चांगले आले तुझ्यासाठी.
ती कमेंट
स्वीटी किती टक्के पडली सांग. मी रिप्लाय पण दिला, पास झाली का नापास ते सांगा.
ती काय तीच कमेंट आले तर
मी पास म्हणून पण झा सांगितलेलं आहे रिप्लाय देऊन.
पास झाले की त्यांना असं म्हणजे नाही का वाटत नव्हतं की मी पास होईन म्हणून. म्हणजे त्यांना गॅरंटीच होती की नापास झाली, होणार असं नाही, झालीच आहे अशी गॅरंटी होती. तर हे पण झाला लग्नाचा विषय. आणि मार्काचा पण मार्क तुम्हाला कळलीच, साठ पॉईंट सतरा टक्के पडल्यात. साठ पॉईंट सतरा, अजून माहिती नसेल तर सांगते, साठ पॉईंट सतरा टक्के, कळलं का?
हम्म. हम्म.
आणि लग्नाचा तर आता ह्यात बदल होऊ शकत नाही.
आणि पहिला पहिला नंबर
हा चालतंय, मी माझ्या मर्जीने लग्न करते. ह्यात तुम्हाला कमेंट करायची काहीच गरज नाही की एवढ्या लवकर लग्न करते. आणि आता पण लई कमेंट आहेत ना, हा लई सांगायला लागली असं तसं. तर आता मी बारावीत आहे आणि तेव्हाच मग सा नववीतनं लग्न झालं असतं तर आलीच असती का नाही नसती मम्मीकडे. मी मम्मी व्हिडिओ घेतला असताच का नसता? हा तेव्हा तर चॅनल पण नव्हता.
त्यावेळेस चॅनल पण नव्हता मग.
आणि असे कित्येक लग्न होतात की नाही का नववीतनं दहावीतनं एखादी मुलगी जर एखादी मुलगी जर नववीत नापास झाली तर नववीत न लग्न करतात.
आठ आठवीतनं पण होते.
एखादी पास झाली तरी शिकवत नाही तर नववीतनच लग्न करतात. कारण माझ्या बहिणीचं झालंय,
जे ना नाही करायला पाहिजेत, नाही करायला पाहिजेत पण करतेत, गावाकडंच करतेत, तर शहर ठिकाणी नाहीत करत.
कारण माझ्या बहिणीचं झालं तर माझ्या बहिणीचे लग्न झालं तर नववीतनं दहावीतनं
आपण जर बारामतीत असतो तर तुझं लग्न मी पण नसतं केलं इतक्या लवकर मग. पण ही सासू सासरं लय दिवस झालं महागं लागले तर.
लय म्हणजे पार नवरदेव हुडकून पार नाही का हा मायाच्या मार्ग होते, फक्त माझी हा मायाची वाट बघत होते, नाही तर सगळं फिक्स करून टाकलेलं.
कोणी केलं तर आम्ही केलं तर काय?
मम्मी पप्पाचं ह्यात काहीच नाही, फक्त आई नाना आणि ती चुलतं, त्यांनी केलं त्यांच्या पोरींचे लग्न लवकर. माझ्या बी महाग लागलेले.
आम्ही एका शब्दात सांगितलं ना, आमच्या मुलीचं आताच लग्न करायचं नाही, तिला अठरा वर्ष पूर्ण होऊन द्यायची.
मग माझ्या मम्मी पप्पाने सांगितलं. आता एवढं सांगितलं
आणि गावाकडची मग ह्यांचं विचार की बाबा पुरींला शाळेत लावल्यावरती वाईट वळण लागन, वाईट नाद लागन. आम्हाला आमच्या मुलीवरती पूर्ण विश्वास आहे, पूर्ण गॅरंटी आहे, वाकडं पाऊल कुठंच टाकणार नाही. मग जाऊन द्यायचं आहे आम्हाला शाळेत तिला, म्हणून आम्ही शाळा शिकवली. नाहीतर शाळेत <coughs> आईंचं नानांचं विचार होतं नाहीत लावायचे.
तेव्हा मग तेव्हाच मला टाटा बाय बाय केलं असतं नववीतनंच. हा नववीतनं झालं का तिचं लग्न, नववीतनंच मला हाकलून दिलं असतं.
हम्म.
आता तिचं वर्ष झालं तीन वर्ष.
तुला मी आम्ही सांगितलं जाऊन स्पष्ट सांगितलं आमच्या मुलीचं लग्न करायचं नाही, तिला अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय. मग मी आम्ही नाही म्हणलं ना, मग कोणच काय बोलू शकत नाही ना.
हा
आम्ही तर गप होतो तर सगळ्या त्यांची चर्चा चालली होती.
हम्म
आम्ही नाही म्हणल्यावरती कोणच काय बोलू शकत नाही. डायरेक्ट आम्ही जाऊन सांगितलं लग्नाचा विषय घ्यायचा नाही, तुमचं तुम्ही बघा. मग त्यांनी त्यांची पोरगी दिली.
त्यांनी त्यांची पोरगी दिली. असू द्या, जाऊ द्या. आता इतकं सांगितलंय मी तर तुम्ही नक्कीच कमेंट करणार, हा लय हुशार झाली, शिकवायला लागली. तर तुम्हाला अजून सांगते, ही जी लग्न आहे ना ती माझ्या मर्जीने होते. मला ह्यात खुश आहे. आता केलं काय चार वर्षांनी केलं काय तीच भोगायचंय मला. मी नाही का संसार हे ती लय म्हणता परत अडचणी येईन काय असं तसं. तर असं माझ्या छोट्या बहिणीचं लग्न झालं तर तीन वर्ष झालं, नववीतनं झालंय.
बाकीचं जाऊ दे ना, त्यांचं काय करायचं ते तीनदा तीनदा सांगायला काय गरज आहे का?
नाही लय म्हणतात ना की एवढीशीच आहे, हा जाऊ द्या, माझी तब्येत नाही, मग त्याला मी तरी काय करू, किती खाते तरी माझी तब्येतच वाढत नाही.
खाती कधी तू?
अगं म्हणजे तीच मगाशी लय जेवली, मगाशी जेवली,
हा कधी खाती, किती खाती तरी? मगाशी लय काल दिवसभर जेवण केलं का?
काय भूक नव्हती दिवसभर.
हा पानू मामावर कुठं थोड्या कापण्या काजू बदाम खाल्लं तेवढ्यावरच होते. रात्री पण जेवण नाही केलं. आणि मगाशी कधी केलं? एक वाजता जेवण केलं, सकाळपासून नव्हतं खाल्लं.
माझं पप्पा गेल्यात बघा पत्रिका वाटायला, काल गेल्यात सकाळी, अजून आलं नाही तर आता संध्याकाळी आया आप्पा आणि पप्पा, आप्पा आणि पप्पा गेल्यात पत्रिका वाटायला.
हम्म.
तर असू द्या, तुम्ही सगळे लग्नाला या, ही माझी नम्र विनंती. <laughs> ज्यांनी वाईट कमेंट केल्यात ती तर आवर्जून या आणि बघा माझं लग्न एन्जॉय करा. चला एवढंच. अजून दाखवू माझी मार्क, दाखवू का?
नीट दाखव, मगाशी ब्लर झालत.
ही मागाची कमेंट
जाऊ दे ते, जाऊ दे, मरू दे.
ही बघा, शिंदे स्नेहल विश्वनाथ, मदरचं नेम वैशाली.
जे चांगल्या कमेंट केलेत ना, दा नीट दाखव, इथं दाखव की.
ही शिंदे स्नेहल विश्वनाथ, पूर्ण रिझल्ट बघा माझा, ही बघा.
हा माझं नाव पण आहे काय
मग तुझं मदरचं नाव असणारच ना. ही बघा साठ टक्के,
वाचलंय, कालच वाचलंय ताई मी सगळं. कॉंग्रॅच्युलेशन्स व्हॉट्सअपला किती मेसेज आलेत माहिती आहे का?
शंभरच्या पुढं. आता पण येते ना कॉंग्रॅच्युलेशन स्वीटी.
किती मेसेज आले तर. हा
तर हा अजून एक मी तुम्हाला सांगते, तुम्ही म्हणता अयो इतकी कमी मार्क पडली, नाही इतकी कमी मार्क पडली स्वीटीला आणि असं तसं.
मी स्टेटस ठेवला होता. मी मगाशीच म्हणलं ना बहात्तरच्या पुढं कोणच गेलं नाही, बहात्तर वरती पहिला नंबर आहे.
तर बघा ही नाही, ही तर नाही दिसत, जाऊ दे.
ते जाऊ दे.
तर बारावीत पहिल्या नंबरला किती मार्क असतात ना, पहिल्या नंबरला आहेत मार्क बहात्तर पॉईंट पन्नास, बहात्तर पॉईंट पन्नास ही पहिल्या नंबरवालीला. दुसऱ्या नंबरवालीला एकाहत्तर पॉईंट, फक्त एकाहत्तर पॉईंट. तिसऱ्या नंबरवालीला एकोणसत्तर पॉईंट त्र्याऐंशी, तिसऱ्या नंबरवालीला बरं का. आणि चौथ्या नंबरवालीला सदुसष्ट पॉईंट पन्नास टक्के, सदुसष्ट पॉईंट पन्नास टक्के ती चौथ्या नंबरवालीला. आणि पाचव्याला आहे सहासष्ट पॉईंट तेहतीस टक्के, सहासष्ट पॉईंट तेहतीस टक्के. आणि शाळेचा निकाल लागलाय त्र्याऐंशी टक्के. तर बघा शेवटच्याला किती इथं सहासष्ट आणि माझा किती साठ. किती जवळ होती मी, असू द्या. बघा शाळेचा निकाल तर लागलाय त्र्याऐंशी आणि पहिल्या नंबरवालेला आहेत बहात्तर टक्के. आम्हाला बारा टक्के कमी पडले. जर ब बहात्तर पडले तर मी पहिला नंबर आणला असता. असू द्या, साठ म्हणजे काय एवढी पण कमी झाली नाही.
मग ते तुझ्या सलाईन लावलं होतं तेव्हाच मग अभ्यास करत बसायचं आणि ती सलाईन एकीकडं, पुस्तक एका हातात, सलाईन एका हातात.
हम्म, असू द्या. घरचे तर माझ्या घरचे तर माझ्या टप्पूनच होते कधी लग्न करतात तिथं म्हणून.
कांदा झाकून घेतलाय. कारण तू त्यांच्यापेक्षा मोठी होती ना, त्याच्यामुळे तुझ्या हा त्याच्यामुळे तुझ्यावर टपून होते.
त्यांच्यापेक्षा मी मोठी ना.
असं काही नव्हतं की तुझ्यावरच एकटीवर टपून होते म्हणून त्या.
नाही, माझ्या मोठ्या बहिणीचं झालं, ते माझी जी मोठी बहीण तिचं पण दहावीतनं झालं.
हा हा तिचं आधी झालं, तिचं व्हायच्या आधी तुझ्यावर कोण टपून होतं का?
तिचं तिचं कोरोनाच्या काळात झालं, तिचं कोरोनाच्या काळात झालं, ती माझ्या मोठी होती.
तिच्या पाठ तुझ्या न हा तिच्यानंतर ना मग तुझ्यावर टपून होती आणि तुझ्यानंतर मग त्या बारक्या होत्या, पण आम्ही नाही म्हणल्यामुळे मग त्या बारक्यांच्याच मागं लागले.
आम्ही चार येत, आम्ही चार बहिणी इथं. मोठी दीदी तिचं दहावीतनं झालं कोरोनाच्या काळात.
जाऊ दे बाकीचं, चल
नंतरची मी होती आणि दोन बहिणी अजून बारक्या, तर ते दोघींचं बी लग्न झालं, मीच राहिली. मग असू द्या, आता व्हिडिओला कधी तिथं वातावरण लय बिघडायला लागले.
बास की आता. हा
आणि शुक्रवारी मेन महत्वाचं म्हणजे शुक्रवारी बांगड्या आणि गहाणा सवासण्या येतं, बांगड्या गहाणा सवासण्या.
ऊन पडलं आहे हो, ऊन पडलं तिथं मोकार. आपण इथली स्वच्छता केली, थोडी जाणून घ्यायचं राहिलं या.
तर बांगड्या गहाणा सवासण्या, तर तुम्ही या आवर्जून. आणि लग्नाला पण या, त्याला पण स्पेशल ब्लॉग बनवते, पत्रिका तुम्हाला दाखवते. तर चला व्हिडिओ खूप मोठा होते म्हणून ही लई ज्ञान द्यायला लागली. जाऊ द्या, मला जेवढं माहिती, मला जेवढं कळतंय तेवढं मी तुम्हाला सांगितलं. तर चला बाय बाय, व्हिडिओला करते ते.
काय चुकलं असलं तर माफ करा म्हणावं.
काय नाही चुकलं माझं, बाय बाय.
खरं काय?
नाही लय कमेंट डोकं हल्लंय माझं.
हा कमेंटकडे लक्ष नसतं, चांगल्या कमेंटकडे लक्ष द्यायचं असतं कधी पण. काय चांगल्यासाठी thank you, धन्यवाद.